जनतेच्या हक्कासाठी जनसेवेचा नवा अध्याय. नितीन पाराजी कोते यांनी भारतीय जनता पक्षातून प्रभाग क्रमांक दहा मधून रणशिंग फुंकले. शांत, मनमिळाऊ व तगडा जनसंपर्क असलेल्या नितीन कोते यांच्या राजकारणातील दमदार एंट्रीचे नागरिकांमधून कौतुक होत असून नितीन कोते हे बहुमतानं निवडून येणार अशी चर्चा मतदार राजामधून उमटू लागली आहे. बरोबरच महायुतीचे ज्येष्ठ नेते व कार्यकर्ते नितीन कोते यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरल्यानं कोते यांचा या प्रभागातून विजय निश्चित मानला जात आहे. प्रभागासह शिर्डीतील अतिसामान्य ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रेमाची नाळ जुडलेल्या नितीन कोते यांना मायबाप जनता नगरसेवक म्हणून शिर्डी नगर परिषदेत पाठवणार अशी जोरदार चर्चा प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मात्र या लोकशाहीच्या उत्सवात मायबाप मतदार राजा कोणाच्या पारड्यात मतदानरूपी आशीर्वाद देणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. यात मात्र नितीन कोतेंचं नाव आघाडीवर येत असल्याने त्यांना जनतेतून प्रचंड प्रतिसाद असल्याचं चित्र दिसून येत आहे.